गेलो
ओ
जा परत आणि एक विकेट घालव आणि
जा तो तू बॅट घेऊन मगापासून उभो.
त्याला डिमांड आहे जाम.
तीन रन.
अरे जाव.
अरे जा ना, रन घे ना पूर्ण. अरे हय म्हणजे काय ओरम खेळतोय काय?
अरे पोचला असता. आला असता, एक रन आला.
अंडरम मध्ये एक रन पळा घेणार नाही
चला आता मलाच
किती रन झाले?
तुका.
मलाच जावं लागणार आहे.
किती किती रन झाले?
चार चार होत.
हा सहा बोल, दोन धाव.
चांगला खेळतो तो, चांगला खेळतो तो.
हो, सीझन.
जावा फिल्डिंग मध्ये मग.
असं म्हणतोस? बॅटिंग नाही पहिली मला.
हे अरे
हा पण मग मगाशी एक एका हाताने घ्यायला गेला, तो पण आता एका हाताने घेतोय.
ए अडे
एका हातानेच घ्यायचा असतो खरं ना वन टप, नाही काय?
नाही,
ए अडे अडे लवकर.
दोन
बॅटिंग कराल ना तुम्ही?
सात.
ए चिवल्या
किती
तू अडे काय फिरत
झाला स्कोर?
ए सबस्टिट्यूट प्लेअर प्लेअर घेतला तुम्ही का? ए सब सबस्टिट्यूट प्लेअर आले. <laughs>
फिरते तू
ओ
चार.
बाबा कुठे?
ए जा लवकर
बाबा कुठे? हे कोण आहेत?
कोण दादा निमेश जातो.
जा समीर.
हे कोण आहेत मग?
मी आउट झालो.
हा दादा आहे, हा दादा आहे.
अरे म्हणजे आता मी ए एक जास्त ओव्हर वाढव.
पहिलाच उत्तर
बोल झालास ना तू?
पप्पा घरी केला. दीदी कुठे आहे तुझी? चिऊ
हार दोन.
मम्मी कुठे आहे?
सिंगल सिंगल देऊन टाक.
चला ठीक आहे, तू बोलला तर सिंगल.
आठ झाल्या बाबू. बॉय पहिलंच बोला ना.
जर वायाकडे जाऊया, दोन दगड लावूया चार वाज.
काय
ए बाबा होय नाही मनान सांगू काय आला तुका.
तू जात
मस्त चार हा. चार रे.
अरे फिल्डिंग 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 अभि
अकरा.
कोणी चलत जाऊचा तुका आता का फोर व्हीलर देऊ नाही
ढेपे है ना? हा.
गुरगे
एक टप्पा आउट आहे, एक टप्पा आउट आहे.
जा जा जा. ए आमचा पण सबस्टिट्यूट प्लेअर हाय.
कटप्पा आउट आहे, कटप्पा.
ओ हो हो, फॉरेनचा आहे तो प्लेअर, फॉरेनचा आहे.
ग्रँड फ्लॉवर आणि हँडी फ्लॉवर. हा मार्कवासी हो.
माझं बंद करते चॅनल.
धाव धाव तू, धाव धाव तू. बॅटला लागला ना, धाव धाव तू पुढेच जा.
हे लागलो ए लागलो आपी.
सरपंच मजा आहे.
अरे लागलो रिवर्सला.
लागलो मी माझ्या व्हिडिओत असा.
ग्लव्ज ला होता ग्लव्ज. मस्त धाव तू धाव. नाही सरपटी लागलाय.
नाही रे, मगाशी मला तू नाही म्हणा सांगलेलं नाही. पहिलं मॅच चालू व्हायच्या आधीच काय सांगलं, मग त्या लाईनीत सांगितलं ना नंतर.
ए आ- स- ए स- ओ चिडतत चिडतत.
काय मॅच सुरू व्हायच्या वेळेस तोच बोललेलो, अरे या इतक्या जवळ एक साईड आउट होत झाला म्हणून
तो लेफ्टी आहे ना, तो कसा बोलेल कॅप्टन हार्दिक पांड्या.
तोच बोललेला स्टार्टिंग करूच्या वेळेस.
बाकी
मग
पहिल्या मला जाऊ जाऊ नको, युट्यूबला दिसताना.
आमचं कॅप्टन इलो.
ए सांगा रे, घाबरतास काय बॉलिंगला येऊ?
ए भाई तुझ्या एक टाकलं, तुझ्या एक टाकलं, एका एकच
ए नाही, मी गेलोच नाही.
वाईच वाईच कॅप्टन आहे तो, वाईच.
अरे काय इतके घाबरतास बॉलिंगला येऊ?
आम्ही फेकले त्याच्यात, आम्ही बारकीच आहे, मोठे
ह्यो देवच नाही
त्यांच्याच वयाचं आहे, दिसतो बाजूला त्याच्यात काय बरोबर करायचं पिलेश काढून येतो मी.
तो तुका नाही रन बॅटिंग लावून एक एक आपलं घेतलं.
ए थांब, लागत त्यांना.
माझ्या पिलेश काढून ठेवलं घालता
ये चला ये
किया मारशी किया मारशी आमच्या.
बॅटिंग लवकर घेऊन तर घ्यावा.
पंधरा.
बाहेर करू रे.